जागा साफ करतोय इथे बसण्यासाठी. थोडीशी चुकामुक झाली ती, आम्ही दोघं ग्रुपमधून वेगळे होऊन गेलो. आता आम्ही चाललोय. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण निघालोय उज्जैन ट्रिपला आणि एकदम डेंजर निर्णय घेतला आपण, डायरेक्ट पिकअपमध्ये चाललोय. हे बघा, पब्लिक फुल एन्जॉय करत चालली. आम्ही ना फळ्या लावून वरती बसलोय बरं का डायरेक्ट.
हा, खूप तापलंय.
नवीन नवीन अपडेट भेटत राहतील, व्हिडिओ पाहत राहा, फुल मजा येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आबा आबा फुल फ्री फायर खेळायला मध्ये गुंग. अरे खाली पाय रे, नॉकआउट होशील. अरे, पोरं बत्ते खाऊ राहिले आता. हा भाऊ अजून फ्री फायरच खेळतोय. हा, असं वाटतंय बॅटरी संपूर्णच राहील उज्जैनपर्यंत डायरेक्ट. हा बा, त्याच त्याचा खिडकीतून गंमत पाहू राहिला. खिडकी नाही, ती जागा केलेली आहे हवा येण्यासाठी आणि आम्ही पत्ता खातोय. काहीतरी गहन चर्चा चालू आहे इथं, लेडीज लोकांच्या काहीतरी गहन चर्चा चालू आहे. तिकडे बसले ते आमचे मामा आहे. तर कसा आहे पत्ता, कसा वाटला मित्रांनो तुम्हाला? नमस्कार मित्रांनो, जसं आता तुम्ही मागे बघू शकता, बीजासनी मातेचं मंदिर आपण या ठिकाणी आता दर्शनाला आलेलो आहे आणि हा स्टॉप झाल्यानंतर आपण आता उज्जैनसाठी दर्शनाला पुढे निघणार आहे. धन्यवाद. आता आपण या ठिकाणी छोटासा ब्रेक घेतला आहे आणि आता आपण इथे जेवण करण्याला थांबलेलो आहे, जेवणासाठी इथे थांबलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं मागे सगळे साफसफाई वगैरे करताय बसण्यासाठी, जागा साफ करतोय इथे बसण्यासाठी. बाकी इथे याच्या जेवणाचं साहित्य वगैरे घेऊन सगळे इथे. आता मित्रांनो जेवण आमचं झालेलं आहे आणि आता परत निघालो आम्ही प्रवासाला पुढच्या. हे आमचे मेवणे साहेब गाडी चालवत आहे. पहिल्यांदा पिकअप मध्ये एवढा लांब प्रवास करतो बरं का, त्याच्यामुळे याची मजा येऊ राहिली ना. दुसरे दोन जण इथं टपावर बसलेले, ते दिसणार नाही कॅमेऱ्यात. चला भेटू मग परत.
मित्रांनो, आता अजून जवळपास 150 किलोमीटरचा प्रवास बाकी आहे आणि आता आम्ही चहा घेण्यासाठी थांबलो आहे. तुम्ही मागं बघू शकता, येवले अमृततुल्य, नाशिकचे जे आहे फेमस चहा एकदम, तो या ठिकाणी पण आहे MPमध्ये. आणि आता आम्ही चहा पाणी करू, त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला निघू. मित्रांनो, आता सकाळचे 5:30 वाजलेले. काल पावसामुळे व्हिडिओ पुढचा घेता आला नाही. हे बघा, या गाडीत आलो आहे आम्ही आणि हा रूम आम्ही घेतलेला आहे. इथे आमचा रात्रभर मुक्काम होता. आता सगळे आवरणीवर चालू आहे. तसंच थोड्या वेळाने आम्ही आरतीसाठी निघणार आहोत दर्शनासाठी. आता आपण दर्शनासाठी निघालो आहे. हे बाई, हळूहळू एक एक रूममधून बाहेर येत आहेत आता पोरं. अजून मेन म्हणजे ड्रायव्हर आमचा मरीच आहे, कुलूप लावून येतोय रूमला तो. चला जाऊया आता महाकाल बाबाच्या दर्शनाला. मित्रांनो, आपल्याला भस्म आरती पण इथे भेटलेली आहे. खूप चांगलं नशीब म्हणता येईल आपलं. आणि आता आम्ही दर्शनासाठी निघालोय. हे बघा, लोक चाललेत सगळे दर्शनाला. पुढे एक भला मोठा शेषनाग पण आहे. चला बघूया मग आता. मग मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सुंदर असं एकदम ते शेषनाग आहे आणि बाकी बरंचसं डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे इथे. उज्जैन येथे महाकाल बाबांच्या दर्शनासाठी आज आपण आलोय. भस्म आरतीचा आवाज पण या ठिकाणी खूप छान आपण ऐकू शकतो. आरती पण इथे झालेली आहे. आता आपण मस्तपैकी इथे दर्शन करणार आहोत भोले बाबाचं आणि त्याच्यानंतर आपण निघणार आहोत सिहोर येथे दर्शनाला. पाहू शकता मित्रांनो, इथे भोले बाबांची मूर्ती आहे खूप छान अशी, अतिशय सुंदर असा एंट्रन्स आहे. आता ही दर्शनाची लाईन सुरू झाली आहे. दर्शनाच्या लाईनीत आपण आता लागणार आहोत. इथे एक गणपती बाप्पांची पण एक मूर्ती आहे. मित्रांनो, दर्शनाची लाईन सुरू झालेली आहे. आता लवकरच आपलं दर्शन होणार आहे भोले बाबाचं. हे स्क्रीनवर दाखवतो.
दर्शन करून बाहेर आल्यानंतर इथे खूप सुंदर असा परिसर आहे. फोटो वगैरे काढण्यासाठी पण खूप छान छान आहे. बघा, इथे बघू शकता तुम्ही भोलेबाबांचे वगैरे खूप छान अशा मूर्त्या आहे इथे. हे बघा, यांची फोटो काढायची गडबड चालू आहे सगळी. मित्रांनो, इथे ब्रिज आहे आणि मस्तपैकी इथे नदी वाहते. या ठिकाणी एक छान अशी मूर्ती पण आहे शंकर भगवानांची. खूप निसर्गरम्य असं ठिकाण आहे इथे उज्जैन. वा डॉगेश भाई, पा डॉगेश भाई काय निवांत बसलेले एकदम. डॉगेश भाई हे ना रस्ता चुकले होते, यांना माहीत नाही. त्यांना वाटतं आपण एंट्री इथूनच केली होती, पण रस्ता चुकलेले आहे. आता आम्ही चपला दुसरीकडे काढले आणि यांनी एंट्री दुसरीकडून केली. चला जाऊया मग आता. तर आम्ही लगेच एक्झिट मारणार होतो बाहेर, पण ॲक्च्युली इथं बाहेर एवढं छान वातावरण आहे आणि इतक्या छान मूर्ती आहे, त्याच्यामुळे फोटो आणि व्हिडिओ बनवण्याचा मोह काही आवरला नाही आणि आम्ही मंदिरातच अजून थांबलेलो आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथे पूर्ण फोटो सेशन चालू आहे आणि हे बघा, खूप छान मूर्ती आहे इथं वरती शंकर महादेवाची. हे पहा मित्रांनो, शंकर भगवान ते नंदीवर सवार होऊन चाललेले आहेत. अशी मूर्ती या ठिकाणी आहे, खूप सुंदर, खूप छान. हे बघा मित्रांनो, इथे महामृत्युंजय मठ म्हणून एक आहे, तिथं आपण इथं दर्शनाला चाललोय. मित्रांनो, आता हे बघा, दर्शन झाल्यानंतर इथे बाहेर पडलोय आम्ही. तिथं खरेदी करतायत सगळे. छान छान किचन, माळा, लॉकेट्स, भरपूर काही काही इथे. महादेवाचे पिंडे आहेत, त्रिशूल आहेत. हां, मोठं मार्केट आहे मस्त. तर हे पहा मित्रांनो, आता दर्शन झालो आहे आणि फिरून आलो आहे भरपूर आणि सगळेजण आहे ना आता इथं नाश्त्यासाठी थांबलेले, ऑर्डर दिलेली आहे. हा भाऊ कधी आणून देतो बघू. मग काय रे विशाल, दर्शन झालं का रे? आता काय इथं का बरं आलंय? भूक लागली सगळे, म्हणजे अक्षरशः बोलायची ताकद नाही एवढी भूक लागली त्यांना. हा मित्रांनो, यांनी पावभाजी ऑर्डर केली होती, यांची पावभाजी आली आहे. आमचा अजून मसाला डोसा आणि आलू पराठा काय आलेला नाही, त्याच्यामुळे हे सगळे टकमक पाहत आहे त्यांच्याकडे. आमची ऑर्डर आली की मग आम्ही खायला सुरू करू. हे पण बसलेले, यांची पण ऑर्डर नाही आली अजून. मसाला डोसा पण आलाय, सुरू झालाय आता हे खायला. त्यांचा पण मसाला डोसा आलाय. मला असं वाटतं मी एकटाच उरलोय वाटतं आलू पराठावाला. मित्रांनो, आता आता आपण आलेलो आहे कालभैरव मंदिरमध्ये. दर्शनाची लाईन आहे बरीच मोठी. हे बघ, ठीक आहे, नंबर लागून जाईल लवकर आपला, काही विषय नाही.
मित्रांनो, आता पुढं बसून बसून बोर झालो होतो, त्याच्यामुळे मागं बसलोय पिकअपमध्ये. हे बा, सगळे लोक बसलेले. आता आम्ही निघालोय सिहोरला. कालभैरवचं दर्शन एकदम मस्त झालं आणि तिथं मेन म्हणजे आम्हाला एकदम भारी प्रसाद खायला भेटला, 1 रुपया न घेता. आणि हा पाहू शकता तुम्ही, गाड्या जाता इकडे मागे. झोप लागली होती. सिहोरला येतोय आम्ही आता, म्हणजे झालं पोचलोच आहे, 2-1 किलोमीटर बाकी आहे. आणि नेमकं ना डिझेल संपलं गाडीचं. मित्रांनो, सिहोर इथे आलेलो आहे आता आणि या ठिकाणी रुद्राक्ष वाटप केली जाते. आमचं नशीब खूप छान की इथं आज अजिबात गर्दी नाही आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण रुद्राक्ष घेऊया, त्याच्यानंतर पूजा करून मग पुढच्या प्रवासासाठी आम्ही निघणार आहोत. चला मित्रांनो, पाहू शकता तुम्ही पण सिहोर इथे आलेलो आहे. आत्ताच रुद्राक्ष भेटला आम्हाला आणि खूप छान वाटतंय. हे बघा, अजून इथे काम चालू आहे, बरंचसं इथे डेव्हलपमेंट होणार आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे. इतके दिवस कथेमध्ये आम्ही हे सगळं बघत होतो, आज प्रत्यक्ष बघताना खूप आनंद होतो आहे. पंडितजी मिश्रा यांची जी कथा असते शिवमहापुराण, त्या कथेत ते बघत होतो आणि आज प्रत्यक्ष बघायला भेटला. खरंच खूप छान वाटतंय. दिवसभराचा थकवा डायरेक्टली निघून गेला आणि रुद्राक्ष आम्हाला भेटला, त्याचा एक आनंद अजून वेगळाच आहे. आणि हे बघा, आमच्यासोबत कलाकार आलेला आहे. हा कसा उड्या मारून राहिला बा तो. हा बा, हा डेंजर आहे तो. हा बघा, पाहतो पा, थांबा म्हणे, आता काहीतरी स्टंट दाखवतो. अय बापरे, ए पा, ए अप्पा, ए अप्पा, ए आमचा कलाकार आहे तो, एकदम खतरनाक माणूस आहे तो. गेला तो आता, जाऊ द्या. मित्रांनो, आता आपण आलोय ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी आणि रात्री भयानक ट्रॅफिक होती सगळीकडे, त्याच्यामुळे खूप वेळ झाला, झोपायला लेट झाला. त्यामुळे सकाळी सकाळी आता आलेलो आहे ओंकारेश्वरच्या दर्शनाला. हे बघा, सगळे उतरत आहे गाडीतून. आता हे सगळे चालले चहा प्यायला. मित्रांनो, एकदम छान इथं दिसतंय आपल्याला. चलो, आणि त्या बाजूला जी बिल्डिंग दिसते मित्रांनो, तिथं दर्शनाची लाईन आहे, तिथून आपल्याला जायचंय. हे बघा, इकडे होड्या चालल्यात सगळ्या. खूप सुंदर असा नजारा आहे इथे.
लागलो इथे ओंकारेश्वराच्या दर्शनासाठी भली मोठी लाईन आहे. तर बघू आपण किती वेळ लागतो दर्शनाला. प्रचंड गर्दी आहे तिथे, वरतीपर्यंत लाईन आहे. तसं फिरून आम्हाला मग मंदिराकडे जायचं आहे. मित्रांनो, आम्ही दर्शनाच्या लाईनीत लागलेलो आहे आणि तिथून हा व्ह्यू पाहायला भेटतो आपल्याला नर्मदा नदीचा. मंदिराजवळ पोहोचतोय आता आपण. दर्शनाची लाईन आता पटापट सुरू झाली. टाइम काय जास्त लागणार नाही असं वाटतंय. बघू आता, लवकरच दर्शनासाठी जाऊ आम्ही. त्यामध्ये तिथून लोक चाललेत. हे बघा, एवढी गर्दी आली आता इथं लागलो इथं दर्शनासाठी. किती गर्दी आहे बघा, सगळे लाईन लागलेली आहे, पूर्ण लाईन लागलेली आहे. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलेलो आहे ओंकारेश्वराच्या आणि लवकरच आता दर्शन होणार आहे या ठिकाणी आपला. हे बघा, भरपूर गर्दी आहे, 2-3 लाईन इथे मध्ये आलेल्या आहे. थोडीशी चुकामुक झाली ती, आम्ही दोघं ग्रुपमधून वेगळे होऊन गेलो. आता आम्ही चाललोय. आता पटकन आम्हाला आहे ना बोटमध्ये बसायचंय आणि रिटर्नला निघायचंय. बाकीचे सगळे आमची वाट पाहत आहे. मित्रांनो, आता बोटमध्ये बसलोय आम्ही आणि आता रिटर्नचा प्रवास आपला सुरू होईल. हे बघा, इथे आपण त्या लाईनीत उभं होतो तेव्हा दर्शनासाठी. हे बघा, एकदम मस्त नर्मदेचं पाणी बघा कसं हलतंय, एकदम भारी. आणि आता लाईफ जॅकेट घातलेले आहे आम्ही मस्तपैकी. हा भाऊ घालू राहिला अजून. आणि आता मस्तपैकी एक चक्कर मारू. हे बघा, मागून बोट येत आहे बघा. हा मित्रांनो, आता निघालोय आपण. हा भाऊ व्हिडिओ काढतोय. मध्ये मध्ये दुसरे आमचे तिकडं गँग आहे आमची दुसरी अजून. त्यांची ती मोटरवाली ती मोटर.
भैया जैकेट लो, आप पे जैकेट पहनो, जैकेट।
बाबा, हा भाऊ ड्रायव्हर आहे बोटचा, चालू करू राहिला तो आता. ये भाऊ, फर्स्ट वर घे रे भाऊ, फर्स्ट वर.
चालान देना है ना, चालान मैंने तो आपको पहले ही बता रहा।
लाईफ जॅकेट घालण्यावरून थोडंसं भानगड झालं त्यांच्या.
हा मित्रांनो, मासे बा किती आहे धरणाच्या नदीच्या पाण्यामध्ये. नर्मदा नदीचं पाणी आहे. आत्ता आपण बोटमधून उतरलोय जस्ट आणि हे मासे ना खाण्यासाठी येतात आपल्याकडे काहीतरी. हे बघा, भरपूर मासे इथे. हा मित्रांनो, इथं सगळे मस्त आंघोळी करताय. कर मग. हे बाई आमचे सासरे पोहायला एकदम एक्सपर्ट आहे, मस्त पोहू राहिले ते. आणि हे बाई आमच्या मेवणी बाई आहे. हा, यांना पोहता नाही येत, ते बकरी कमी शायनिंग चालू आहे पहिल्या पायरीपर्यंत. मित्रांनो, आपण इथं पोहायला आलेलो आहे आता. ओ बापरे, मासा चावला रे, हो, मासा चावला रे. पहिली ऑर्डर आली आमची, दालबाटी घेतली इथे. बाकीच्यांनी ना थाळ्या मागवल्या आहे वाटतं. बघू आता कोणी कोणी काय काय मागवलं आहे ते. हा आमचा ड्रायव्हर हो बसला निवांत आता, कधीची गाडी चालवतोय तो. मित्रांनो, आमचं आता ऑर्डर केली होती ते आलेली. जेवण सुरू झालं आहे सगळ्यांचं. थाळी मागवलेली होती. जेवण आणि टेस्ट एकदम छान आहे. फक्त हा फॅन जर थोडा फास्ट राहिला असता ना तर अजून मजा आली असती जेवायला. मित्रांनो, आपण एक ठिकाणी अजून स्टॉप घेतलेला आहे.
दान कर दो, अगरबत्ती दीपक लगा.
आपण आता इथे अहिल्याबाई होळकरांचा एक किल्ला आहे तो बघणार आहे. आणि नर्मदा नदीचं पात्र बघा किती मोठं आहे या ठिकाणी. हे बघा, पाहू शकता तुम्ही. इथे पण बोटिंग वगैरे चालू आहे. खूप म्हणजे खूप मोठं पात्र आहे, पाहू शकता तुम्ही.
चला चला.
हो मित्रांनो, इथे महादेवाची पिंड इथे पाण्यात आहे. किती सुंदर हा नजारा आपण पाहू शकतो या ठिकाणी. ज्या किल्ल्याबद्दल मी बोललो होतो मित्रांनो, हाच किल्ला आहे तो अहिल्याबाई होळकरांचा. मित्रांनो, आपण इथून मध्ये एंट्री केली आता.
तुम्ही पाहू शकता बरेचसे लोक इथं व्हिजिट करताय. हे पहा मित्रांनो, एकदम प्राचीन किल्ला आहे. दगडांवरचं कोरीव काम पण एकदम छान आहे बघा. तुम्ही पाहू शकता. हे पण मित्रांनो पाहू शकता इथे अहिल्यादेवींसाठी इथे अहिल्यादेवींचा पुतळा एक बनवण्यात आलेला आहे. शांत आणि सुंदर असं ठिकाण आहे या ठिकाणी. हा महेश्वर राजवाडा आहे. तिथे आता मध्ये एंट्री करणार आहे आपण. हे बघा, पाहू शकता तुम्ही. इथे सुंदर अशी एक श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि ते सजवलेलं आहे एकदम छान.
पाणी खाऊ. खरं खरं अरे.
मित्रांनो, मागं फोटोत जे पालखी दाखवलेली तिथे ॲक्च्युली इथे ठेवलेली आहे.
बोल तू तोंडाने ते हे.
हे बा आता रस्त्याने खायला आहे ना पेरू आणि पपया घेतलंय आमच्या मेवणी बाईंनी.
अण्णा लवकर अण्णा.
आता निघालोय आम्ही नाशिक. हो, चांगल्या पाहून घेतल्या ना?
मग छान घेतलंय.
मित्रांनो, आम्ही आता निघालोय परतीच्या प्रवासाला, म्हणजे ओझर नाशिक येथे. दर्शन झाले आमचे सगळे आणि ट्रिप खूप छान झाली. आता आम्ही पोचणार आहोत नाशिक येथे आमच्या घरी. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.